मित्रांनो, आपल्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याबद्दल तर माहीतच आहे आणि महात्मा गांधींबद्दल सुद्धा माहीत आहे, परंतु या दोन मोठ्या व्यक्तींची भेट कधी आणि कुठे झाली आणि यांचा सहवास कसा होता याच्याबद्दल आपण आज जाणून घेऊयात. तर एकोणीसशे पस्तीस साली तुकडोजी महाराजांनी श्री क्षेत्र सालबर्डी येथे महारुद्र यज्ञ केला होता. या यज्ञामध्ये चोवीस फेब्रुवारी ते पाच मार्च एकोणीसशे पस्तीसच्या दरम्यान दहा लाख लोकांना अन्नदान करण्यात आले. मोर्शीचे ॲडव्होकेट अकर्ते यांनी याबद्दल आवाज उठवला होता की तुकडोजी महाराज हे बुवाबाजी पसरवत आहेत आणि अशा प्रकारचं अन्नदान करून लोकांना ते फसवत आहेत. तर गांधीजींना जेव्हा ही वाक्य ही गोष्ट कळाली तेव्हा गांधीजींनीही गांधीजी हे नेहमीच बुवाबाजीच्या विरोधात होते आणि ते सत्याचे पुजारी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते सुद्धा जनतेची दरिद्री नारायणाचे ते सेवक होते. या दरिद्री नारायणाच्या सेवेस ही बुवाबाजी घातक आहे असं त्यांना वाटलं आणि म्हणून गांधीजींनी दे भ बाबूरावजी हरकरे आणि शंकरराव टिकेकर यांना या तक्रारीबाबत चौकशी करण्याचे आदेश दिले आणि तुकडोजी महाराजांची भेट घालून द्यावी असे त्यांना सुचवले. आणि ठरल्याप्रमाणे तीस मार्च एकोणीसशे छत्तीस रोजी दे भ गणपतराव टिकेकर यांचे नागपुरातील धंतोली येथील बंगल्यावर तुकडोजी महाराज यांची महात्मा गांधींची पहिली भेट झाली. आणि या पहिल्याच भेटीत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव महात्माजींवर पडला आणि ही व्यक्ती बुवाबाजी करूच शकत नाही. या साध्या भोळ्या अवलियासारख्या व्यक्तीत जे महान कार्य करण्याचे तेज दिसत आहे तर हा व्यक्ती कुणाला फसवू नाही शकत असं त्यांना वाटलं आणि त्यांनी महात्माजी यांना भजन ऐकवण्याची विनंती केली. आणि या प्रसंगानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांना एकतीस मार्च दो एकोणीसशे छत्तीस म्हणजे त्या दिवशी दुसऱ्याच दिवशी पुन्हा गांधीजींनी तुकडोजी महाराजांना भेटायला बोलावलं आणि सेवाग्राम आश्रमामध्ये त्यांनी तुकडोजी महाराजांना येण्याचे निमंत्रण दिले. आणि त्यानंतर चौदा जुलैला तुकडोजी महाराज आणि वीर बाबूरावजी हरकरे आणि नारायणराव बोरखे बोडखे यांच्यासोबत तुकडोजी महाराज सेवाग्राम आश्रमामध्ये गेले. त्यानंतर गेल्याबरोबर महात्माजींना त्यांनी जयगुरु केला. महात्माजींनी महाराजांसोबत सतरा वर्षाचा त्यांचा निजी सेवक नारायणराव बोडखे हा युवक त्यांच्यासोबत त्यावेळेस होता.
महात्मा गांधीच्या सहवासात श्री संत तुकडोजी महाराज या दीर्घलेखामध्ये हा लेख नारायणराव बोडखे यांनी लिहिला होता. तर ते म्हणतात की पूज्य गांधीजींच्या सहवासात त्यावेळी प्रामुख्याने राष्ट्रमाता कस्तुरबा, राजकुमारी अमृत कुंवर, साबरमती आश्रमातील श्रीमती लीलावती, महाराजीं महा महात्माजींची नाती कुमारी मनु गांधी आणि नातू श्री कनू गांधी, सरहद गांधी, अब्दुल गफार खां आणि त्यांचा एक मुलगा आणि मुलगी, तसेच श्रीमती मीराबेन, महात्माजीचे सेक्रेटरी प्यारेलालजी, आश्रमाचे व्यवस्थापक श्री बलवंत सिंह इत्यादी लोक उपस्थित होते. सेवाग्राम आश्रमात असताना महात्माजींच्या आदिनिवासामध्येच महाराजांची राहण्याची व झोपण्याची व्यवस्था करण्यात आली. महात्माजींची व वंदनीय महाराजांची दिनचर्या कशा प्रकारे होती? तर पहाटे चार वाजता ते झोपेतून उठायचे. सकाळी चार ते पाच प्रातस्मरणात प्रार्थना वगैरे करून सात ते आठ स्नान, त्यानंतर पत्रवाचन, दहा ते अकरा मनु गांधी हिला भजन शिकवणे, अकरा ते बारा दुपारचे भोजन, बारा ते तीन विश्रांती, तीन ते चार सामूहिक सूतकताई, चार ते पाच हरिजन व इतर लोकांना तपासणे आणि पाच ते सहा सायंकाळचं भोजन आणि सहा ते सात फिरावयास जाणे आणि सात ते आठ सायंकाळची प्रार्थना आणि आठ ते नऊ वर्ध्यावरून आलेल्या लोकांशी भेटणे आणि नऊ ते चार विश्रांती घेणे. सायंकाळची जी प्रार्थना होती ही सर्वधर्मीय प्रार्थना होती आणि यामध्ये सरहद गांधी, अब्दुल गफार खां हे कुराण वाचत होते. प्रार्थना झाल्यावर गांधींचे कुराण पठण, बायबल पठण व नंतर महाराजांचे एकतारी व चिपळ्यावरील सुमधुर भज सुमधुर भजने होत असे. शेवटी उभे राहून आरती म्हणण्यात येई. अशा प्रकारे प्रार्थनेनंतर वंदनीय महाराजांचे भजनं आणि या भजनात दररोज चारशे ते पाचशे श्रोते उपस्थित राहत होते. एकदा तर असं झालं की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं भजन ऐकत असताना महात्माजी अतिशय तल्लीन झाले होते आणि मौनाचे भानसुद्धा त्यांना राहिले नाही आणि त्यांनी त्यावेळी मौन सोडले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणायचे, एक दिन सुना गांधीजी ने मेरा भजन अति प्रेम से, वह कह गए फिर से कहो रहते हुए भी मौन से, हंसते कहा फिर दूसरे दिन मौन मेरा छूट गया, मैं मस्त होने पर भजन में ख्याल से भी हट गया. वंदनीय महाराजांनी सेवाग्राम आश्रमात असताना दररोज काही श्लोक व भजन लिहित लिहिले आणि लहर की बरखा या पद्य ग्रंथातील अनेक श्लोक सेवाग्राम आश्रमातच महाराजांनी पूर्ण केले. सेवाग्राम आश्रमात असतानाच महाराजांची प्रथमतः पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद अशा थोर व्यक्तींच्या भेटी तिथे झाल्या होत्या. कभी कभी पंडित जवाहर सेवाग्राम में आते, हाथ पकड़कर गांधी मेरा भजन उन्हें सुनवाते. कस्तूरबा राजेंद्र बाबू की उन्हीं दिन सेवा थी, तुकड्या दास कहे बापू की सत्संग में प्रीति.
महात्माजींनी यांनी सुद्धा तुकडोजी महाराजांची त्या ठिकाणी सेवा केली. वंदनीय महाराज सेवाग्राम आश्रमात असताना आठ दिवस मलेरियाचा त्यांना ताप आला होता. तर या काळात महात्मा गांधीजी त्यांना स्वतः एक चमचा सैंधव मीठ व लिंबू हेच त्यांना ते देत असत. सेवाग्राम आश्रमात असताना या ठिकाणी महात्माजींनी स्वतः संडास साफ करण्याचे काम करायचे व महाराज व नारायण यांच्याकडूनही त्यांनी स सफाई करून घेतली होती. महात्माजी म्हणायचे, "यह मेरा बड़ा काम है, आप करते हैं, यह देख मुझे बहुत खुशी है." गांधीजींचा मी शिष्य नाही. म्हणजेच महाराजांना महात्माजी स्वतः जेवढं वाढून देत, त्यानंतर ते स्वतः जेवण करीत असत. महाराज आश्रमात असे तोपर्यंत असा कार्यक्रम त्यांनी चालवला. एवढे प्रेम महात्माजी महाराजांवर करीत होते. वंदनीय महाराज बापू और मैं या विषयावर लिहित असताना, "प्रेम मुझ पर बापू का था, इसमें मुझको शक नहीं. मैं भी उनके साथ था, पर मुझ पे किसी का हक नहीं. मैं गांधी जी का नहीं शिष्य रहा, ना गांधी मेरे कहीं भक्त रहे, पर प्रेम था हम दोनों में बड़ा, वह मिट ना सका कोई लाख कहे." महाराजजी व महात्माजी यांचे नाते कधी न तुटणारे अखंड असे प्रेम होते. चौदा जुलै ते तेरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस असा एक महिना <clears throat> राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सेवाग्राम आश्रमात राहिले होते. तर अशा प्रकारच्या आठवणी महात्मा गांधीजींच्या होत्या. महात्मा गांधीजींच्या जीवनावर त्यांनी गांधी गीतांजली हे पुस्तकसुद्धा लिहिलेलं आहे. "युग बदलाने आया गांधीजी, युग बदलाने आया. हमने ऐसा पुरुष आज तक नहीं देखा." हे शब्दसुद्धा महात्मा गांधीजींनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजबद्दल काढले होते. महात्माजीने आठवणीकरता म्हणून महाराजांजवळून खंजेरी, एकतारी व चिपळ्या आपल्याजवळ ठेवून घेतल्या होत्या. मैं अब रोज मैं अब रोजाना इस पर आपके जैसा भजन करता जाऊंगा. आप एक माह तक इस कोने में बैठे थे बैठते थे, अब मैं एक माह महीने इसी कोने में देखता रहूंगा और आपकी याद करता जाऊंगा. अशा भावपूर्ण शब्दात त्यांनी महाराजांना आश्रमातून निरोप दिला होता. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आठवणी आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गांधीजी यांच्याबद्दल बघितल्या. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.